ती त्यांना झालेली आहे. महानिर्वाण त्यांचं झालंय. या महानिर्वाणाला आपण तोड नाही. तरी नानाची धडाडणारी तोफ आज थंड झाली, परंतु त्यांच्या तोफ धडाडण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते एकजुटीने त्यांच्या पाठीमागे उभे आहोत. त्यांची राहिलेली राजकीय कारकीर्द आम्ही सांभाळण्याचा सगळे प्रयत्न करणार आहोत. आत्ताच आमचे विश्वनाथ कदम आले, ते म्हणाले नानांच्या पाठीमागे मी सुद्धा उभा राहणार आहे. नानांच्या मागे नानांचं कार्य अपूर्ण ठेवायला आम्ही देणार नाही आहोत. आम्ही जिवंत असेपर्यंत, आमच्या श्वासात श्वास असेपर्यंत नानांचं कार्य आम्ही थांबवायला देणार नाही. ही आजच्या या श्रद्धांजलीच्या कार्यक्रमात मी ग्वाही देतो. आणि जिल्हा शाखेचा प्रचार पर्यटन विभागाचा उपाध्यक्ष किंवा सचिव या नात्यानं नानांना जिल्हा शाखा सिंधुदुर्ग, भारतीय बौद्ध सभा, तालुका शाखा कणकवली, गाव शाखा माझी सांगवे, त्याचप्रमाणे मी विविध क्षेत्रामध्ये काम करतो, कार्य कर्मचारी महासंघ, या सर्वांच्या वतीनं नानांना आदरांजली वाहतो आणि माझे दोन शब्द लांबलेले थांबवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
आपल्या आदर्शाला वंदन. कालकथित नाना यांच्या प्रतिमेला, स्मृतीला विनम्र अभिवादन. आजच्या पुण्यानुमोदन कार्यक्रमाचे बोधाचार्य जाधव गुरुजी, सन्माननीय श्रद्धांजली सभेचे अध्यक्ष, या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित जिल्हा शाखेचे अध्यक्ष अंबिका सारडेकर साहेब, सुदीप कांबळे, विश्वनाथ कदम साहेब, तुमच्या लक्षात येईल की तो काळ आठवला की आजही आपल्या अंगावर शहारे येतात. अशा परिस्थितीत शिकून या चळवळीकडे वळले. नाना या गावात जन्मले, या गावचं नाव संपूर्ण जिल्ह्यामध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये आहे. आणि जे आपले आदर्श राजगृह आहे, त्या राजगृहाचा प्रत्येक सभासद, प्रत्येक नेता नाना आवर्जून ओळखतात. या डांबऱ्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचे दोन्ही नातू येऊन गेले, सुना येऊन गेल्या. एवढ्या आयुष्यामध्ये जी कमाई आहे ही तुमच्या लक्षात येईल. कोण लोक पैसे कमवतात, धन दौलत कमवतात, पण ही पुण्याई, मला वाटतं त्यांच्यावर जे संस्कार होते, त्यांचे आई वडील असतील, आज जिवंत नसतील, पण त्यांनी ज्या काबाड कष्ट करून आपल्या मुलांना मोठं केलं आणि पुढे जे शुभेच्छा देतात, बाबा काहीतरी कर, समाजासाठी कर, आपल्या कुटुंबासाठी कर. नानाने आयुष्यामध्ये बाबासाहेब म्हणाले, जे इतिहास विसरतात ते इतिहास घडवत नाही. नाना ज्या अवस्थेमध्ये जगले, आज त्यांचे बंधू मला वाटतं 95 वर्षाचे आहेत, त्यांनी पूर्वीची परिस्थिती सर्व 95 वर्षापूर्वीचं डांबरं पाहिलं असेल किंवा समाज पाहिला असेल, त्या परिस्थितीतून पुढे येण्याचं काम त्या चळवळीमुळे बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमुळे आपल्याला हे सगळं लाभलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांची धम्मक्रांती आहे. या धम्मक्रांतीमुळेच आजचे जे दिवस आहेत तो समाज बघतो आहे. नाना हा एक तळागाळातील लोकांचा नेता होता. या जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थाने राजकीय चळवळ घरोघरी जी पोचवली त्याच्यामध्ये नानाचा सिंहाचा वाटा आहे. आता त्या पूर्वीच्या काळामध्ये आपले लोक जनता पक्षामध्ये, कुठल्या अनेक पक्षामध्ये असायचे आणि काम करायचे, नाव सांगायचे, पण घरोघरी मात्र चळवळ पोचलेली नाही. 80च्या दशकात माननीय बाळासाहेब आंबेडकर या जिल्ह्यामध्ये आले आणि एक झंझावात सुरू झाला, भारतीय बौद्ध महासभेची निर्मिती झाली आणि एक चळवळीला एक वेगळा आयाम, यामध्ये सुद्धा नानाचा सिंहाचा वाटा आहे. आपल्याला हे करून चालणार नाही, विसरून चालणार नाही. जी माणसं जन्माला येतात, चांगलं काम करून निघून जातात, पण त्यांचं कार्य, त्यांची पुण्याई नेहमीच लोकांच्या समोर जिवंत राहते. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, जे चळवळीमध्ये काम करण्यासाठी जे पुढे येत नाहीत किंवा जगतात असेच, ते जगून सुद्धा मेलेले असतात. पण जे बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये काम करतात ते मेले तरी जिवंत राहतात. त्यांचा आत्मा जिवंत राहत नाही, पण त्यांचं जे कार्य आहे, नानाला एक पिढी कधीच विसरू शकत नाही. ज्याने नानांना पाहिलं, नानांचे जे सहकारी आहेत, या ठिकाणी जनीकुमार कांबळे साहेबांनी आपलं सुरुवातीचंच प्रस्तावना केली आणि लोकांना सगळ्यांना त्यांच्या कवनामधून आणि केलेला जो इतिहास त्यांच्या गाण्यामधून त्यांनी या ठिकाणी नमूद केला. आणि एक जवळचा सहकारी जेव्हा जातो तेव्हा प्रत्येकालाच वाईट वाटतं. नानाचं आयुष्य जवळजवळ 80च्या दशकाकडे गेलेली नाना ज्या ठिकाणी राहिले, ज्या लोकांमध्ये राहिले, जेव्हा मृत्यू म्हणजे माणूस पुन्हा कधीच भेटत नाही. आज आम्ही या ठिकाणी आलो तर नाना आम्हाला कधीच भेटणार नाही माणूस रूपाने. फक्त सगळ्या राहतील त्या फक्त स्मृती, आठवणी, आणि ह्याच आठवणी जपायच्या असतात. या ठिकाणी अनेक मान्यवरांनी आपल्या भाषणामधून नानांचं कार्य सांगितलेलं आहे. नानाने जे काम केलं, विशेष म्हणजे गोरगरिबासाठी केलं, ते कातकऱ्यांसाठी केले, जे वेशीच्या बाहेर आहेत. बाळासाहेब आंबेडकरांनी जो वंचित निर्माण केला तो सगळ्या गोरगरिबांना पुढे घेण्यासाठी आणि त्याचा आदेश नानाने आपल्या ह्या जिल्ह्यामध्ये पोहोचवण्याचं काम केलं आहे. मी तुम्हाला 3 दिवसापूर्वी मी बाळासाहेबांना प्रत्यक्ष भेटलोय नानांची माहिती देण्यासाठी. नाना मला बाळासाहेब म्हणाले, वर्देकर मला बातमी समजली, अरे आपले नाना गेले का, असं बाळासाहेब म्हणाले. गुणगुणत काहीतरी माझ्याबरोबर चालताना म्हणाले. भीमराव साहेब असतील, आनंदराज साहेब असतील, आनंदराज स्वतः आता येत आहेत श्रद्धांजली सभेला, आंबेडकरी परिवार ताई असतील, ह्या लोकांना नावाने ओळखतात. जे कार्य आहे, जो आदेश आहे त्याचं पालन करणारे नाना होते. राजगृहातून येणाऱ्या राजकीय असो, सामाजिक असो, धार्मिक आदेश असो, ज्याने आयुष्यामध्ये नानाने ते पूर्णपणे पालन केले, आपल्याला जेवढं आयुष्यामध्ये करता येईल असं पुण्यकर्म नानाने आपल्या आयुष्यामध्ये केलेलं आहे. आणि ही चळवळ खेड्यापाड्यामध्ये पोचवण्यासाठी ज्या ज्या लोकांनी योगदान दिलं त्यामध्ये नानाचा सुद्धा सिंहाचा वाटा आहे. अशा नाना आपल्यामध्ये नाहीत. आपल्या आयुष्यामध्ये सर्व राजकीय काम करत असताना त्यांच्या धर्मपत्नीने किंवा त्यांच्या मुलांनी संसाराची बाजूसुद्धा अत्यंत सांभाळली. त्यांचा ओघ लक्षात आला, नानांना आपण किती जरी सांगितलं घरामध्ये थांबा, कुठे जाऊ नका, तर नाना ऐकणार नाहीत. जो त्यांनी मार्ग स्वीकारलेला आहे या मार्गानेच नाना जाणार हे समजून सुद्धा त्यांच्या मुलं असेल, त्यांच्या पत्नीने असेल, घराची संपूर्ण जबाबदारी सांभाळलेली आहे. आणि गणेश कुमार साहेब म्हणाले, कोणी समोर दिसला की नानांचा आवाज, कोण आले बघा, असं खरोखरच मी सुद्धा भीमराव साहेबांबरोबर आलो ना, आनंदराज साहेबांबरोबर या ठिकाणी येता आलं, पहिलं सुद्धा आलं. नाना व्यक्तिशः जीवनामध्ये आमच्यावर अमाप प्रेम करणारे नाना, आणि ज्यावर ते प्रतिसाद आमचा सुद्धा तेवढाच मिळतो. आमच्या सुद्धा मनामध्ये वैचारिक मतभेद असतात, आपण एकमेकाला बोलतो, पण नाना म्हणून माणूस म्हणून आमच्या सुद्धा लक्षात आलं, नाना आम्हाला पुन्हा आता कधीच भेटणार नाही. चळवळीत लाभलेली ही कामं, चळवळीतले हिरे आहेत की ज्याच्यामुळे ही चळवळ बाबासाहेबांची उभी राहिली आहे जिल्ह्यामध्ये, त्याच्यामध्ये नानांचं योगदान आहे. आपण या ठिकाणी श्रद्धांजली सभेला सर्व आपण बोलणारच आहोत. या ठिकाणी मला येता आलं, त्यांच्या जन्मभूमीमध्ये येता आलं आणि दोन शब्दही त्यांच्याबद्दल बोलता आले. अशा आमचा नाना आता आम्हाला पुन्हा कधी भेटणार नाही. मी नानांना माझ्या वर्धेकर परिवाराच्या वतीने आणि दिदी Buddhist Society of India Mumbai विभागाच्या वतीने सुद्धा शेवटची भावपूर्ण श्रद्धांजली, आदरांजली अर्पण करतो आणि इथंच थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
कांबळे साहेब या पुढे. SP Kamble Kolhapur.